आर्गेचे आजी माजी ग्रामपंचायत सदस्य सोसायटी संचालक यांच्या कार्यकर्त्यांच्या सह जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये मनोबल वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांना ताकद देणार दादा कदम जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये पक्षप्रवेशाचा प्रवाह सुरूच असून आज आरग येथील आजी माजी ग्रामपंचायत सदस्य सोसायटी संचालक यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केला आहे यावेळी आरोग्य ग्रामपंचायत सदस्य सुधीर कवाळे वैभव जतकर सोसायटी चेअरमन रवींद्र पाटील विजय देसाई गणेश जतकर संजय चव्हाण रघुनाथ सुतार माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील गायकवाड दशरथ देसाई माजी ग्रामपंचायत सदस्य भीमराव विंगळे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी जनसुराज्य पक्षात प्रवेश केला यावेळी माजी नगरसेवक ज्येष्ठ नेते माननीय महादेवांना कुर्णे माजी नगरसेवक आनंदा देवमाने समीर मालगावी जिल्हा प्रमुख आनंद सागर पुजारी शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज मेहत्रे जिल्हा संघटक सलीम पठाण अनुसूचित जाती जमाती जिल्हाध्यक्ष प्रवीण धेंडे मिराज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर शिवलिंग मेंढे सुरक्षा शिलमाळी विनायक शेरबंदे कासम मुल्ला विनायक रुईकर जयसिंग चव्हाण सोनीचे अमरदादा पाटील शेख पदाधिकारी उपस्थित होते महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील गावाला आगामी काळात महत्व देण्यासाठी प्रयत्न करणार आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मनोबल वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांना ताकद देणार असं आश्वासन यावेळी समित दादा कदम यांनी दिलाय आम्ही गेली दोन तीन महिने दादांच्या टच मध्ये आहे एक दोन तीन गावातली अडचणीची कामं मी दादांच्याकडे घेऊन आलो दादानी जे डायरेक्ट असं कोणाचं हे नाही करता डायरेक्ट आम्हाला केबिनमध्ये प्रवेश दिला आणि डायरेक्ट त्यांनी एका फोनवर त्यांनी आम्ही आमचं काम केलं असेच गावातल्या काही गरजू लोकांची कामं इथून पुढं आम्ही पक्षभाशाच्या माध्यमात करणार आहोत आणि दादांचा आशीर्वाद असाच आमच्यावर हवा आणि दादानी जे कामाचं स्पीड आमच्या आम्ही आल्यानंतर जे स्पीड दाखवलं कामाला म्हणजे कोणत्याही प्रकारचा म्हणजे अडथळा नाही किंवा बाकीचं नाही एका फोनवर दादानी सगळी काम केली अशाच पद्धतीचे आम्हाला गावं आणि दादांचं नाव आमच्या पूर्वभागामध्ये करायचं आहे आणि अशाच पद्धतीनं दादांचं नाव पक्षाचं नाव वाढवायचं आहे या हेतूनच आम्ही आमची टीम आणि आमचे मंड आमच्या पक्षातले जे सिनियर लोक आहेत त्यांच्या आशीर्वादानं आम्ही आज सगळ्यांच्या सामील होऊन आम्ही पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे आणि दादांचं नाव इथून पुढं अशाच पद्धतीनं चांगल्या कामातून आम्ही वाढवत जाईन आज या ठिकाणी जनस्वराज्य शक्ती पक्षातला प्रवेशाचा प्रवाह तशाच वेगानं पुन्हा चालू आहे आज पक्षामध्ये त्या ठिकाणी आज गावातील ग्रामपंचायतीचे सदस्य एक तरुण युवा कार्यकर्ता ज्यांचं त्या पंचकृषीमध्ये एक अतिशय कर्तबगार असा नेता असणारे त्या ठिकाणी सुधीर कवाळे त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी त्या ठिकाणी वैभव जातकर गणेश जातकर जयसिंग गायकवाड विजय देसाई भीमराव यांनी असंख्य असे कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जनस्र शक्ती पक्षामध्ये प्रवेश केला आणि एक चांगल्या पद्धतीचा ग्रामीण भागामधला जो प्रवाह आहे तो तसाच चालू राहिला आहे आज मला आनंदाने सांगावं वाटतंय त्या ठिकाणी की आरग बेडक ही दोन गावं ही त्या ठिकाणी महाराष्ट्र कर्नाटकाच्या सीमा भागामध्ये वसलेली आहेत आणि त्याला एक सीमा भागाच्या दृष्टिकोनातनं एक असं अनन्याचं महत्त्व भविष्यात एक मोठे रस्ते जे आहेत ते त्या ठिकाणावरनं आज जाणार आहेत गेलेले आहेत आणि दोन त्या ठिकाणी राज्यांचं एक असणारे तो भागा है। ते ते है। एक भाग आहे तर त्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं काही महत्त्वाच्या गोष्टी या आम्ही या ठिकाणी करण्याचा विचार केला आहे आणि एक चांगलं महत्त्व त्या गावाला जे प्राप्त होणं आधीपासून शक्य नव्हतं ते आता प्राप्त करून द्यायचा प्रयत्न आम्ही सगळे करू निश्चित गावामधल्या ज्या अडचणी आहेत ज्या कार्यकर्त्यांच्या प्रमुख सगळ्या ज्या प्रॉब्लेम आहेत त्या कशा पद्धतीनं क्लिअर करायचा या दृष्टिकोनातून एक आमचा सगळ्यांचा एक प्रयत्न राहील आज जनस्वराज्य शक्ती पक्षामधनं त्यांचं सगळ्यांचं स्वागत करताना पक्षाचे आमचे ज्येष्ठ नेत्यांचं मार्गदर्शन आदरणीय महादेवांना कुर्णे माजी महापौर पक्षाचे ज्येष्ठ नेते आनंदराव देवमाने साहेब जिल्हाध्यक्ष आनंदसागर पुजारी साहेब शहर जिल्हाध्यक्ष पंकज साहेब त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष एक पक्षाचे प्रमुख चेहरा असणारे आमच्या मागासवर्गीय विभागाचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्रवीणजी धेंडेसाहेब त्याचबरोबर सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांनी पक्षातल्या आज या ठिकाणी प्रवेशाला एक आपल्या ह्या सगळ्या बैठकीत ह्या सगळ्या सुकाणू समितीच्या बैठकीमध्ये निर्णय करून त्याचबरोबर आमचे जतमधनं आता गवठे जत विभागातनं एक पक्षाचं चांगलं काम जिने धुरा सांभाळले ते ग्रामीण भागातले आमचे नाना खोत त्याचबरोबर आमचे ज्या ह्या कर्नाळ भागातनं ज्याने पक्षाला ग्रामीण भागामध्ये चांगली ताकद दिली ते आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते रघुनाना आज त्या ठिकाणी रघुनाना आहेत त्याचबरोबर शशी कांबळे हे सर्वच प्रमुख मंडळी